नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे तीन हजार नऊशे साठ क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे दोनशे अकरा क्विंटल. किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे शंभर क्विंटल. किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे सहा हजार सतरा क्विंटल. किमान दर पाचशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे तेरा हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे दोनशे आठ क्विंटल. किमान दर चारशे.